श्री मी श्री बी ए शिंदे, आरोग्य तालुका हिवताप पर्यवेक्षक, पंचायत समिती मोहोळ अंतर्गत काम करीत असून आज राष्ट्रीय डेंग्यू जागतिक दिन या निमित्तानं आम्ही गावामध्ये प्र मोहोळ शहरा शहरी भागामध्ये स आमच्यातले आरोग्य कर्मचारी आरोग्य कर्मचारी आशाताई, आशा गटप्रवर्तक आणि यांनी सर्व मिळून आम्ही प्रचार फेरी पंचायत समिती मोहोळ इथपासून सुरुवात करून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या समोरून परत या ठिकाणी पंचायत समितीसमोर विसर्जित करण्यात आलेले आहे.
तारीख सांगा, तारीख.
आणि यामध्ये घोषणा डेंग्यू कशामुळे होतो, कोणत्या डासापासून होतो आणि त्याचा प्रसार कसा होतो, त्याची लक्षणं काय आहेत, ह्याच्याबद्दल सविस्तर दोन ठिकाणी चर्चासत्र घेऊन त्या ठिकाणी समाप्त करण्यात आलेली होती. आमच्या या कार्यक्रमामध्ये, या प्रचार सभेमध्ये आमचे सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी म पंढरपूर येथून चव्हाण साहेब म्हणून आले होते. स्वतः मी तालुका हिवताप परीक्षक म्हणून होतो. त्याचसोबत आमच्याबरोबर सहकारी असणारे थोरात भाऊसाहेब, एन डी थोरात भाऊसाहेब हे सुद्धा आमच्याबरोबर एक जिल्हा परिषदच्या वतीनं त्यांनी उपस्थित होते. नंतर डॉक्टर पात्रोडकर साहेब उपस्थित होते. बी डी ओ साहेबांना याची कल्पना देऊन आम्ही प्रचार सभेला सुरुवात केलेली होती.
हे मोहोळ नगर परिषदमधील को कुठला अधिकारी आपल्या कार्यक्रमात सहभागी झाला होता का?
मोहोळ नगर परिषदेचं या कार्यक्रमाला कोणीही उपस्थित नव्हते.
आम्ही जिल्हा परिषद.
मला मला असं कळालं की ते आपल्या कार्यक्रमात सहभागी झाले असं म्हणून त्यांनी सांगितलं. याची कल्पना आपल्याला होती का? का येऊन ते आलेले आपल्याला दिसलं आहे कुठे असं?
आलेलं दिसले नाही का?
हां, मग त्यांचा कुठलाही अधिकारी उपस्थित नव्हता असं आपलं म्हणणं आहे.
नाही. हं.
ठीक.